बारा दिवस होऊन गेले बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले याला बारा दिवस होऊन गेले आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे या नाड्या ना, आवडल्या त्या नाड्या सोडल्या बर एकवीस यूट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे के। पाकिस्तानच्या हायकमिशन मधले मधला स्टाफ कर्मचारी वर्ग कमी केला याला का बदला गे म्हणतात याला बदला घेण म्हणतात तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता त्यांचे पक्ष पोडून टाकता त्यांना तुरुंगात टाकता त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता त्यांच्या कुटुंबाचा छळ करता करता ना बदला घेता ना की आपल्या समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको खतम करून टाकायचे मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवडल्या त्या नाड्या आवडल्या एअरस्पेस बंद केली हा हवा काय हे बंद केलं युट्यूब चॅनल याला का बदला म्हणतात सत्तावीस लोक मारला गेला बदला कसा पाहिजे इंदिरा गांधींचा इतिहास पहा त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो काय बदला म्हणजे काय बदला घेतला हे कोणाला मूर्ख बनवतायत प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे तिकडून तिकडे मिठा मारतायत लोकांना त्याला बदला घेणं म्हणत नाही तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागतात बदला घेतला बदला घेतला कसला बदला काही घेतले नाही शांतपणे आनंदात सुखानं चालले भीती वाटते मला या देशाची आम्हाला की अशा प्रकारचे राज्य करते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय ते युट्यूब चॅनल बंद करायचे आणि नाड्या आवळायचे बंद करायचे चुंचुनके मार्गे करायला जवा काय हे फक्त भाजपचे विरोधकांना चुनचुनकर मारण्याचा प्रयत्न करतायत तेही आता शक्य नाही बारा दिवस झाले तरी बदला घेत आहेत आणि आता युद्ध सराव करतायत आत्ता युद्ध सराव करतायत युद्ध का सराव कर रहे हैं तो इसे बदलाव बोलते हैं क्या चलिए छोड़ो और